श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे षटतिला एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पद्मपुराणामध्ये षटतिला एकादशीचे महत्त्व सांगितले आहे. षटतिला एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी तिळाचे दान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. षटतिला एकादशीचे व्रत ज्या व्यक्तीने केले आहे त्यांनी तिळाने स्नान, दान, तर्पण आणि पूजा करायला हवी. या दिवशी तिळाचा अनेक प्रकारे उपाय केला जातो, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. पुराणात असेही सांगितले आहे की जितके तीळ तुम्ही या दिवशी दान कराल तेवढ्या पापातून तुम्हाला नक्कीच मुक्ती मिळेल. षटतिला एकादशीचे महत्त्व पौराणिक कथांशी जोडण्यात आले आहे. हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला असे म्हटले जाते. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ पवित्र मानण्यात आले आहे. षटतिला एकादशीला तिचे विशेष महत्त्व आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आपण एखादं घर बघा, त्या घरामध्ये श्रीमंती तर असतेच, पण त्यांच्याकडे अजून पैसा देखील येत असतो. तसेच मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती ही झालेली असते. पण आपल्याबाबत तसे होत नाही. आपण तर नुसते मेहनत घेतो, पण मेहनतीचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. मग त्या घरामध्ये पितरांची सेवा तसेच कुलदेवीची सेवा ही केली जाते. त्यामुळे त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी असते. तसेच पैसा देखील त्या घरामध्ये येत असतो. आता आपल्याला देखील या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ हे मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. त्यामुळे आपण जी काही पूजा करतो त्या पूजेकडे आपले लक्ष लागत असते. या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आपण स्नान करायचं आहे. या दिवशी घराची शुद्धी करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. आपण कोणतीही पूजा सेवा करण्यापूर्वी आपण घराची शुद्धी करायची आहे. मग घरामध्ये गोमूत्र शिंपडू शकता किंवा पाण्यामध्ये हळद टाकून ते पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. आता आपल्याला देवपूजा करायची आहे. तर सर्वात प्रथम भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. देवघरामध्ये या दिवशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. फक्त यामध्ये आपल्याला थोडेसे सफेद तीळ आवर्जून टाकायचे आहे. दिव्यामध्ये तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर भगवान श्री गणेशांना आपण सर्वात प्रथम अभिषेक करायचा आहे. आता या दिवशी पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं. त्यामध्ये थोडेसे सफेद तीळ किंवा काळे तीळ टाकायचे आहे आणि त्याच पाण्याने आपल्याला देवतांना अभिषेक करायचा आहे. आता भगवान श्री गणेशांना अभिषेक करून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्तीही असतेच.
तर बाळकृष्णांना देखील आपण तीळ मिश्रित पाण्याने या दिवशी अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने, परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची आहे, त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, पिवळ्या किंवा लाल रंगाची वस्त्र त्यांना परिधान करायचे आहे. तसेच पिवळ्या रंगाची फळे, पिवळ्या रंगाची फुले भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, ती तुम्ही त्यांना अर्पण करावी. तसेच आता आपल्याला एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल, कारण की या दिवशी तुळशीपत्र हे तोडत नाही. खाली पडलेलं तुळशीपत्र घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने तो तुळशीपत्र स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. ते तुळशीपत्र आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत घेऊन कष्टाचे फळ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर हे तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. अगदी या एकादशीला जर तुम्हाला हा उपाय करायला जमले नाही तर पुढील एकादशीला जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल, मासिक धर्म असेल तर अशा वेळेत आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता या दिवशी आपल्याला तुळशीची देखील पूजा करायची आहे. तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रथम आपण एक प्लेट घ्यायची आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता तुळशीभोवती या दिवशी केर कचरा आपल्याला अजिबातही ठेवायचा नाही. तुळशीभोवती रांगोळी काढायची आहे, तिथे स्वस्तिक देखील काढावं. तसेच माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. तसेच तुळशीभोवताली देखील आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. असं पाणी आपण तुळशीच्या कडेने शिंपडायचं आहे. कुंडीच्या तुम्ही कडेने शिंपडावं, कारण की या दिवशी तुळशीला पाणी घालत नाही. आता आपण जी प्लेट घेतली होती, प्लेटमध्ये स्वस्तिक काढलं होतं, त्यामध्ये आपण मातीची पंती ठेवायची आहे. आता या मातीच्या पंतीमध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता आणि शुद्ध तूप असेल तर शुद्ध तुपाचाच आपण वापर करायचा आहे. वात टाकायची आहे. आता या वातीला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपल्याला थोडेसे सफेद तीळ घ्यायचे आहे. आता सफेद तीळ हे दारिद्र्यनाशक, दुर्भाग्यनाशक मानले जातात. ते आपलं दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर करत असतात असे म्हणतात. तर थोडेसे तीळ त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता हा दिवा तुम्ही अगदी एकादशीच्या दिवशी सकाळी तुळशीसमोर प्रज्वलित करू शकता. सकाळी जर वेळ मिळाला नाही तर सायंकाळी जरी तुळशीजवळ असा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो.
आता यानंतर आपल्याला थोडेसे सफेद तीळ घ्यायचे आहे. एखाद्या वाटीमध्ये घ्या किंवा आपल्या उजव्या हातामध्ये घेतले तरी पण चालेल. आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. या तुळशीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीसमोर आसन घालून काही वेळ व्यतीत केल्याने श्वास आणि अस्थमा यासारख्या आजारांपासून मुक्ती मिळते. वास्तुदोष दूर करण्यासाठी तुळस अग्निकोण ते वायव्य कोण यामधील रिकाम्या स्थानी लावणे योग्य ठरेल. तेथे जमीन नसल्यास कुंड्यात देखील तुळस तुम्ही ठेवू शकता. आपल्या घरावर संकट येणार असल्यास याबद्दल सर्वात आधी तुळशीला ज्ञान होते. त्यामुळे तुळस वाळून जाते. आपण किती जरी जपत असाल तरी अशा वेळेस तुळस वाळू लागते असेही म्हणतात. प्रभू विष्णूंना सर्वात प्रिय आहे तुळशीचे पान. देवाला नैवेद्य दाखवताना किंवा त्यांना जल अर्पित करताना त्यात एक तुळशीचे पान ठेवणे आवश्यक असतं. तुळशीचे पान सेवन केल्याने शरीराला कोणत्याही प्रकारचा आजार किंवा शोक होत नाही. दररोज 4 तुळशीचे पानं सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने मधुमेह, रक्त विकार, वात, पित्त, कर्करोग इतर आजार नाहीसे होतात. तसेच आपण जेव्हा पूजा सेवा करत असतो त्या अगोदर अगदी पाण्यामध्ये 3-4 तुळशीची पाने भिजवून ठेवली आणि ते पाणी आपण घरामध्ये शिंपडलं तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता या दिवशी आपण तुळशीच्या झाडाजवळ एक उपाय करायचा आहे. तर आपण थोडेसे सफेद तीळ घ्यायचे आहे, हे उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकदा म्हणायचा आहे आणि थोडेसे सफेद तीळ आपण त्या तुळशीच्या मातीमध्ये टाकायचे आहे. परत आपण ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणावा आणि थोडेसे तीळ त्या मातीमध्ये टाकायचे आहे. अशा प्रकारे आपण 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणून ते तीळ आपण त्या मातीमध्ये टाकायचे आहे. अगदी 108 आपण तीळ त्या मातीमध्ये टाकले तरी पण चालेल. आता हे तीळ अर्पण केल्यानंतर आपण तुळशीला प्रदक्षिणा करायची आहे. तुम्ही अगदी 5 किंवा 11 प्रदक्षिणा करू शकता. प्रदक्षिणा करत असताना देखील आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुळशीभोवती प्रदक्षिणा करणे शक्य नसेल तर स्वतःभोवती प्रदक्षिणा तुम्ही करू शकता. आता प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुळशी मातेला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, त्यांना अभ्यासात नोकरीत यश मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचे आहे. त्यानंतर तुळशीमध्ये जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही थोडीशी माती लावावी. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे तर दूर होताच, पण त्याचसोबत आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होत असते. आता या दिवशी जर तुम्हाला गाईच्या गोठ्यातील थोडीशी माती मिळाली तर ती माती आवर्जून आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये मिसळावी. यामुळे कोणताही वास्तुदोष असेल किंवा घराला कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.